आमच्या इथे आहे ना, नवीन नवरीची परीक्षा घ्यायची म्हणलं ना तर असं पीठ मळून दाखवा असं म्हणतात. तर असं जर पीठ नाही सांडलं, छान मस्त मऊ लुसलुशीत पीठ मळलं तर म्हणायची नवरीले सुगरण आहे बघा. तर माझी पण अशीच घेतली होती बघा परीक्षा. तर मी कसं मळले होते ना, तर माझ्या आईने मला तर पहिलं चांगलं सगळं शिकवलंच होतं, कसं मळायचं काय मळायचं, त्यामुळं मला काही एवढे प्रॉब्लेम नाही आले. तर आमची इथं पद्धत कशी आहे ती तुम्हाला सांगते. एक कपडा टाकून घ्यायचा पहिला, तुमच्या घरात असेल तो टॉवेल वगैरे, बाऊल घ्यायचं. कधी पण पीठ आहे ना बाऊलमध्ये मळायचं, त्यामुळं काय होतं पीठ जास्त सांडत नाही आणि जास्त पूर्ण भांड्याला पण जास्त लागत नाही. मग आता छोट्या बाऊलमध्ये मी 3 वाट्या पीठ घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून थोडंसं तेल टाकलं आणि छान मस्त थोडं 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 पाणी टाकत आतल्या साईडने असं पीठ आतमध्ये पूर्ण घ्यायचं आणि नंतर मग बाऊल फिरवायचा. अशा प्रकारे पूर्ण बाऊल फिरवत फिरवत पीठ मळलं ना की पीठ खाली सांडत नाही आणि छान मस्त पीठ एक जीव पटपट पटपट व्हायला सुरुवात होते. तर बाऊल छोटा असतो आणि पीठ पण पटपट पटपट आपल्याला मळता येतं. मग तर अशा प्रकारे मी पूर्ण असं पाणी थोडं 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 शिपटत शिपटत पाणी छान पीठ मळून घेतलं. आणि जसं जसं पीठ मळून व्हायला लागलं ना तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करत जायचं आणि एकदम बचकभर पाणी टाकायचं नाही, नाहीतर सगळं पिठाचा लगदा होऊन जाईल. <laughs> तर ना मग त्यामुळं काय होईल, मग अजून जास्त पीठ तुम्हाला ओतावं लागेल. त्यासाठी ना असं थोडं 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 जितकं तुम्ही थोडं थोडं पाणी ओतून पीठ मळता ना तितकं मस्त असं छान मऊ पीठ मळलं जातं बघा. जास्त पातळही होत नाही, जास्त कडक दगडासारखंही होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत पीठ तयार होतं मळून. तर कोरडं पीठ मी एका डब्यात वेगळं भरलेलं आहे. कधी बी कोरडं पिठाला ना असं एक वेगळा डब्बा ठेवा, त्यामुळं काय होतं असं पीठ ना काळं पडत नाही मग कोरडं पीठ लागून लागून. तर काय काही बायका काय करतात, पीठ मळतात आणि त्यातच साईडला पीठ चाळून घेतात लावण्यासाठी. मग ते काय होतं नंतर टाकताना ना आपण डब्यामध्ये ते पीठ कडक कडक होतं आणि आपलं ओलं पीठ पण आहे ना पूर्ण असं काळं काळं व्हायला लागतंय. त्यासाठी तर थोडं थोडं मी असं कोरडं पीठ टाकून हे सगळं वाटीला लागलेलं पीठ लगेच काढलं. नुसतं असं गोळा फिरवला की लगेच सगळं बाजूला लागलेलं पीठ सगळं निघलं बघा. आणि नंतर सगळं पीठ मळून झाल्यावर असं एक चमचा तेल टाकायचं आणि छान मस्त असं दाबून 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 आतल्या साईड असं बुक्या मारून घ्यायचे. कोणाला तरी इमॅजिन करा, तुमचं दुश्मन कोण असेल <laughs> आणि त्यांचं इमॅजिन करून त्यांना असं जसं बुक्या घालायला लागलो तसंच पिठाला समजून बुक्या घाला, म्हणजे पीठ बी मऊ चांगलं मस्त होईल आणि आपली भडास पण निघन बघा. <laughs> जोक पार्ट हो, चला काहीतरी हसून खेळून आपण पुढं जायचं. प्रत्येक वेळी तेच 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 विचार करून हे करण्यापेक्षा असं छान मस्त काहीतरी बोलून आपलं मन मोकळं करायचं बघा. आता चपात्याची तयारी करणार आहे. पोळपाट घेतला आहे, पोळपाटावर पण एकदा असं छान पीठ मळून घेत आहे मी आणि असे गोळे करून घ्यायचे आहेत.
असे पहिलेच गोळे केले की काय काय होतं माहिती आहे का, आपल्याला जेव्हा चपात्या लाटतो ना पटापटा, गॅस असतो फास्ट, तर पटपट पटपट होण्यासाठी मग पटकीने आपण गोळ्या लवकर घेऊ शकतो आणि चपात्या लाटू शकतो बघा. त्यासाठी आधीच असे छान गोळे करून घ्यायचे आहे आणि असेच आधीच केलं ना की एकसारखे गोळे होतात. गडबडीमध्ये काय होतं मग छोटा एक मोठा एक गोळा तयार होतो. मग त्यासाठी सगळे पहिलेच मी गोळे तयार करून घेतले. तर तेल लावायचं होतं म्हणून एक पळी तेल घेतलं वाटीमध्ये, छान मस्त गोळा फिरवला. आता हे कोरड्या पिठामध्ये असं डुबवून घ्यायचं आणि नंतर पुरी करतो ना आपण, पुरी करतो ना तेवढं तर ते अर्ध्या पिठाला तेल लावायचं आणि अर्ध्या पिठाला आपण कोरडं पीठ लावून घ्यायचं. म्हणजे पुरीसारखं लाटायचं आणि अर्धं पीठ तेल आणि अर्धं पीठ कोरडं पीठ लावून छान त्याला अशी घडी घालून घ्यायची. तर ह्याला घडीच्या चपात्या म्हणतात. छान मस्त असं पिठामध्ये घ्यायचं घोळून आणि फक्त आपले बाजूचे कॉर्नर आहेत ना असे गोल गोल तेच लाटून घ्यायचे, जास्त मधी लाटायचं नाही. मधी लाटलं की चपात्या मग फाटतात मग. तर अशा प्रकारे पूर्ण असं बाजूने बाजूने आकार देत देत आलटी पलटी करत छान मस्त आपण चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. तर आमची इथं घडीच्या चपात्या ह्यांना म्हणतात, तुमची इथं काय म्हणतात नक्की सांगा कमेंटमध्ये. तवा छान गरम होऊ द्यायचा आहे. जेव्हा chapati आपण लाटायला घेतो तेव्हाच चपातीचा तवा गरम फास्ट गॅसवर करायला ठेवायचा. त्यामुळं काय होतं, chapati चांगली भाजली जाते, कच्ची राहत नाही, कडकही होत नाही. मग हे बघा मस्त पलटी केलं की अशी बबल्स आली की पलटी करायची आणि छान आलटून पलटून chapati आपण भाजून घेणार आहोत. ती chapati भाजतीये तोपर्यंत आपण आपली दुसरी चपातीची लगेच तयारी करून घ्यायची. अजिबात थांबायचं नाही, नाहीतर काय होतं गॅस मग सारखं चालू बंद चालू बंद करावा लागतोय बघा. तर ही मस्त तशी एका हाताने भाजत जायची, मस्त अशी दुसऱ्या हाताने आपण chapati लाटत जायची. तर दोन्ही हाताने मस्त असे आपल्या चपात्या भराभर भराभर होतात. अगदी 10-15 मिनिटात म्हणलं ना तरी तुम्ही 10-15 चपात्या करू शकता. असे जर टेक्निक वापरली तर एक लाटायची, एक तव्यावर असली की दुसरी लगेच आपण लाटायला सुरुवात करायची, अजिबात थांबायचं नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही आयडिया chapati बनवायची? आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर प्लीज प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी मिळून आणि छान छान कमेंट करा कसं वाटली ही रेसिपी नक्की बोला. कुठून कोण कुठून बोलतंय, कुठल्या गावावरनं बोलताय आणि मग मी पण सांगेन मी कुठल्या गावची आहे म्हणून. तर चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Okay, bye bye.